नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण मेथीच्या अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या आणि खुसखुशीत झालेल्या बनवणार आहे. अगदीच बघा, खुसखुशीत आणि टम्म फुगलेल्या पुरी, आतून कशी जाळीदार अशी पुरी झाली, पौष्टिक. तुम्ही प्रवासामध्ये नेल तर 4 दिवस टिकते अशा पुऱ्या झाल्या त्या. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक जोडी मी मेथीची घेतलेली आहे. आता भरपूर असे हिवाळ्यात भाज्या येते त्या मेथीच्या, पालक मेथी. तर आपण ही बारीक बारीक पानाची घ्यायची भाजी, चवीला छान असते. आता स्वच्छ धुवून मी निवडून घेतले बारीक, नुसतं देठं देठं घेतले ते आणि ही चाळणीत नितळा ठेवली ती धुवून. आता आपण ही बारीक चिरून घेऊया. अशा पद्धतीने सुरीने चिरून घ्यायची बारीक, जमेल तेवढी बारीक चिरून घ्यायची. ह्या पुऱ्या तुम्ही 4 दिवस प्रवासात नेल्या तर टिकत्या त्या. टिफिनला दिल्या तरी पण अशाच मऊ राहते त्या, अजिबात कडक वातट होत नाही त्या. आता आपण गव्हाचं पीठ घेऊया चाळून. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं अंदाजाचं घ्यायचं, आपण काय माप नाही लावलेलं, अंदाज पंच मी घेतलंय. आपण चण्या डाळीच थोडं पीठ घेतोय चाळून. आता ते पण चण्याच्या डाळीच पीठ घातल्यामुळं आपली पुरी खुसखुशीत होते आणि चवीला पण छान लागते. चवीपुरतं मीठ घालूया, 1 चमचा तीळ घालूया, लसणाची मिरचीची पेस्ट घालूया, लाल तिखट 1 चमचा घालूया कलरसाठी, 1 चमचा मी ओवा घेतला हातावर चोळून टाकायचा. ओवा घातल्यामुळे पुरीला खमंगपणा येतो, अजून टेस्ट वाढते. 1 चमचा धना पावडर घातले, किंचित हळद घातली मी, थोडंसं जिरं घातलेत मी, जिरं पावडर नाही घातली, जिरं घातले मी. आता आपण ही मेथी बारीक चिरून घेतलेली ती घालूया सर्व. सर्व मेथी आपण पिठामध्ये चोळून घेऊया व्यवस्थित, मिक्स करून घेऊया. आता 1 चमचा तेल घालूया आपण आणि थोडं थोडं पाणी ओतून पीठ मळून घेऊया घट्ट गोळा. जास्त एकदम पाणी ओतू नका, पीठ पातळ होईल. थोडं थोडं पाणी घेऊन आपण मळून घ्यायचं.
अशा पद्धतीने घट्ट गोळा मी मळून घेतलाय. आता कॉटनच्या कपड्यांना आपण एक 10-15 मिनटं झाकून ठेवूया. थोडंसं पीठ मुरतंय आपलं. नंतर आपण आता लाटाय घेणार आहे. असं चपाती एवढा गोळा घ्यायचा, आपण पोळी बनवतो तेवढा, आणि असं लाटून घ्यायचं. एकसारखं लाटायचं. वरून थोडंसं तीळ लावे, आपण पहिलं पण तीळ घातले तर थोडंसं वर घालूया. तीळ थोडं पुरगुरायचं, दिसायला पण आपली पुरी छान दिसते. वरून पदार्थ कोणताही छान दिसला तर आपण अजून खाऊस वाटतो. एक तांब्या घेऊन आपण कट करून घेऊया. तुमच्याकडे वाटी असते तर वाटीने पण कट करू शकताय. अशा पद्धतीने कट करून घेतले त्या पुऱ्या. तांब्या थोडा जास्त प्रेस करायचा, निघते त्या. फिरवून घ्यायचा असं तांब्या जरा, त्याचा काट म्हणजे चांगली पुरी निघते आपली. ह्या मेथीच्या पुऱ्या खूप टेस्टी लागते त्या, अजिबात तेलकट होत नाही त्या. तशाच पद्धतीने आपण दुसरी लाटून घेऊया आणि कट करून घ्यायची तांब्यानं अशी. तर अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या अशी लाटून घेते. तांब्या जास्त असं प्रेस दाबला तर लगेच पुरी आपली निघते. आता तेल ठेवले मी कढईत गरम करायला. तेल आपलं गरम झालं, एक एक पुरी आपण सोडून घेऊया. थोडंसं असं तेल वर शिंपडायचं. आपली पुरी टम्म फुगले बघा, आणि लगेच तेल तापल्यामुळं आपली चांगली खरपूस भाजले, तळून निघले. नितळून तेल घ्यायचं आणि काढून घ्यायचे. अजिबात तेलकट होत नाही ते पुऱ्या ह्या. तशाच पद्धतीने मी सर्व पुऱ्या तळून घेते आता. जास्त वेळ लागत नाही, जास्त मेहनत पण नाही, लगेच पटकन आपल्या ह्या मेथीच्या पुरी अगदीच खुसखुशीत खायला होत्या तयार, टम्मा फुगलेल्या.
अशा पद्धतीने आपण सर्व पुरी आता तळून घेतले त्या. पौष्टिक अजून मुलांच्या टिफिनला पण तुम्ही अशी देऊ शकताय पुरी सॉस संग तुम्ही खायला. प्रवासामध्ये तुम्ही तुमची ट्रिप चालली तर घेऊन जाऊ शकताय. दह्यासोबत सॉससोबत तुम्ही खाऊ शकताय. रेसिपी लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू.